कोकणातला गणेशोत्सव चालू होतो एक दिवस आधी, म्हणजेच गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हरतालिका पूजना दिवशी. मी असं का म्हणते हे तुम्हाला लवकरच कळेल. इथे आमच्या गावामध्ये एक असं ठराविक घर आहे जिथे सर्व स्त्रिया एकत्र येऊन हरतालिकेची पूजा करतात. हे व्रत कशासाठी करायचं, कुणी करायचं आणि यासाठी काही ठराविक नियम असतात का, या संबंधीची माहिती देणारा एक सविस्तर व्हिडिओ मी दुसरा नक्की बनवेन. इथे आमच्या गावातले जे भटजी काका आहेत ते आमच्याकडून पूजा करून घेत आहेत. गणेश उत्सव एक दिवस आधीच चालू होतो असं मी यासाठी म्हणाले, कारण गणेश उत्सवाच्या एक दिवस आधी म्हणजे हरतालिकेच्या पूजनाच्या दिवशी रात्री सर्व डेकोरेशन आणि जी काही सजावट असते ती सुरू करतो. आणि त्या सजावट करत असतानाच बाप्पा आता येणार आहे ही चाहूल सगळ्यांना कळलेली असते.
बेबी बेडू घे हातावर घे.
साधारण तीन ते चार तासानंतर अथक परिश्रमानंतर आमचं डेकोरेशन, सजावट पूर्ण झालेली आहे. तोरणं, विजेचे दिवे, लाइटिंग्स आणि हे पडदे जे आहेत ते लावल्यानंतर ही सजावट पूर्ण झाली आहे. परंतु कोकणामध्ये खास गणपती बाप्पासाठी ही जी माटी सजवली जाते त्याबद्दल सांगायचं झालं तर औषधी पाना फुलांनी ही माटी सजवली जाते. मध्यभागी आंब्याचा टाळ, मग गुलाबी रंगाची तेरड्याची फुलं, पिवळ्या रंगाची हरणाची फुलं, कांगलाची फळं, शेरवड, सुपारीचा बेडा, कौंदळ, काकडी, नारळ या सर्वांनी ही माटी सजवली जाते. तसंच लामण दिवा सुद्धा माटीला बांधला जातो आणि त्यामुळे ह्या संपूर्ण सजावटीला एक वेगळीच शोभा येते. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी गणपतीच्या कार्यशाळेत जाऊन वडीलधारी मंडळी आणि काही लहान मुलं गणपती बाप्पाची मूर्ती घरी घेऊन येतात आणि गणपतीच्या कार्यशाळेमध्ये अजूनही खूप मूर्त्या होत्या, त्यांचे व्हिडिओज आहेत ते आम्ही ते टिपलेले आहेत. आमच्या घरातला हा गणपती बाप्पा गुलाबी धोतर आणि हिरवा शाल असलेला लाल रंगाच्या गादीवरती बसलेला आहे. गणपती बाप्पाची मूर्ती जेव्हा घरी घेऊन येतात तेव्हा रुपयांसोबत नारळ आणि विडा दिला जातो, पैसे असेच दिले जात नाहीत. तर इथे आमचा गणपती बाप्पा घरी आलेला आहे. बाप्पाला घरी आणल्यानंतर जे त्याला घेऊन येतात त्यांच्या पायावरती पाणी घातले जाते आणि गणपती बाप्पाचे औक्षण केले जाते. बाप्पाची स्थापना करण्यासाठी थोड्याच वेळात भटजी काका येतील आणि म्हणून देवघरामध्ये स्थापनेच्या आधीची जी लगबग असते, सगळी तयारी असते ती सुरू होती आणि बाहेर आम्ही रांगोळी काढायला घेतली.
थोड्याच वेळात भटजी काका आले. त्यांनी गणपती बाप्पाची अतिशय उत्तम स्थापना करून घेतली. खूप सुंदर आणि छान अशी पूजा झाली. त्यानंतर घरातल्या सर्व मंडळींना एकत्र बोलवून भटजी काकांनी सर्वांसाठी गाराणे घातले. आता गाराणे म्हणजे काय, तर मालवणी लोकांमध्ये सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आनंदात ठेव, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत असं देवाला सांगणे.
आणि विनश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे अन्यथा चरणं तस्मात् त्याच्यावर गंध फूल दिले ते नमस्करोमी. मंडळी सगळं योग.
बाप्पा आपल्याकडे सात दिवसासाठी राहायला आलेला आहे आणि म्हणूनच बाप्पासाठी इथे नैवेद्याची तयारी चालू झालेली आहे. बाप्पासाठी आम्ही मोदक बनवत आहोत. अ, कोकणामध्ये स्पेशली पाच प्रकारचा नैवेद्य बनवला जातो, म्हणजे मोदकाचेच पाच प्रकार बनवले जातात. तर, अ, यामधले दोन युनिक प्रकार जे आम्ही यावर्षी बनवले होते ते म्हणजे जास्वंदीचं फूल आणि चाफ्याचं फूल. जास्वंदीचं फूल बनवण्यासाठी पिठामध्ये आम्ही लाल रंग येण्यासाठी बीट वापरलं होतं आणि त्याला ओरिजिनल खरं खुरं जास्वंदीचं, अ, पान जे आहे ते लावलं होतं आणि मधल्या भागामध्ये आम्ही दुर्वा ठेवल्या होत्या. आता हे जे आहे ते चाफ्याचं फूल बनवलेलं आहे, ज्याला खरं चाफ्याचं पान लावलेलं आहे. हे बनवायचं कसं, तर पिठामध्ये हळद घातलेली आहे. आपल्याला पिवळ्या रंगाचा चाफा बनवायचा आहे.
ह्याच्यात खूप पीठ लागत असेल ना?
देवाला घातलेलो आपल्या.
नाही, जराच लागतं, पातळ बारीक करायची अशी.
आता कधी रे बाबा, त्याचा पण जेवण नाही तो ओरडता.
हे त्याच्या पाकळ्या.
हे पाकळ्या.
डाळ भात, त्यावरती तुपाची धार, पाच प्रकारच्या भाज्या, पाच प्रकारच्या मोदकांचे गोडाचे प्रकार आणि हे सर्व केळीच्या पाण्यावरती वाढून तुळशीपत्र ठेवून गणपती बाप्पाला वाड्या दाखवल्या जातात आणि संध्याकाळी आरती व भजन केले जाते.